Have to. Have to तिथे वापरायचं जिथे तुम्हाला असं म्हणायचं आहे की मला ही गोष्ट करायची आहे किंवा करावी लागते. उदाहरणार्थ, मला अभ्यास करावा लागतो किंवा मला अभ्यास करायचा आहे. इंग्रजीमध्ये म्हणाल I have to study. दुसरं उदाहरण, आपल्याला हे करावं लागेल किंवा आपल्याला हे करायचं आहे. We have to do it. मला लवकर उठावं लागतं. इंग्रजीमध्ये तुम्ही म्हणाल I have to wake up early. तिला स्वयंपाक करावा लागतो. इथे काय येईल? इथे फक्त हॅवच्या जागी हॅज येईल, कारण तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलत असताना आपण हॅवच्या जागी हॅज वापरतो. जसं शी, ही, इट यासोबत आपण हॅजचा प्रयोग करतो, म्हणून तिला स्वयंपाक करावा लागतो. इथे
She has to cook असं होईल.
त्याला काम करावं लागतं किंवा त्याला काम करायचं आहे, याचा अर्थ इंग्लिशमध्ये काय होईल? He has to work. फक्त एकच लक्षात ठेवायचं की have to बोलताना एकत्र बोलायचं, याला तोडायचं नाही. जसं I have to wake up early, you have to study, she has to cook, he has to work. तर आशा करतो तुम्हाला हे कळालं असेल. मी तुम्हाला काही स्क्रीनवरती वाक्य देणार आहे, ते वाक्य तुम्ही इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून कमेंट्समध्ये लिहून पाठवा. बघू किती जणांना ते वाक्य जमतात. All the best.